आणि परत एकदा काय म्हणते माहिती?
तर मित्रांनो, पॉईंट भारी आहे तो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललोय फिरायला. तर आता अजून लोकेशन आमचं फिक्स झालेलं नाही, पण तुम्हाला जाता तर सगळं लोकेशन कुठं जायचं हे आमचं जाताना ठरणार आहे, ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर आता एक मस्त असं आपण छोटे छोटे व्ह्यूज पण घ्यायचं चांगलं मस्त पैकी. तर आता माझ्यावर कोण कोण आहे तुम्हाला दाखवतो. इकडं आपलं विजय आहे, डॅशिंग विजू, आपला ओमिन आजू आहे इथं.
चला.
चला.
नात करते होय, यायला लागते फिरायला.
यायला लागते. तर आपण मस्तपैकी तुम्हाला तिकडचा व्ह्यू पण दाखवणार आहे. पण अजून लोकेशन ठरायचं आहे. लोकेशन ठरल्यावर तुम्हाला 100% सांगणार आहे आम्ही कुठं जाणार आहे. तर चला मित्रांनो, अजून आम्हाला लोकेशन टर्न झालंय. तर सनी भाई आलाय, आपण सनी भाईला विचारा लोकेशन. सनी भाई, एखादं लोकेशन सांगा आम्हाला.
आता तुम्ही एक काम करा, तुमचं सकाळपासून चाललेलं आहे, इकडं जाऊ का तिकडं जाऊ, चांदोलीला जाऊ का टेंभूला जाऊ, तुम्ही सरळ आता नदीला जावा.
हा. हा.
गजब बेइज्जती है.
<laughs> भैयानं आपल्याला लोकेशन सांगितलं नदीला जायचं. तर मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे. अजून तर लोकेशन काय आपल्याला समजलं नाही, फक्त हा रूट फक्त आम्ही धरलेला आहे.
व्ह्यू बघा, व्ह्यू बघा.
तर आता थोडा पाऊस पडलाय, थोडा वातावरण बघा कसं झालंय इकडं. टोटल 4 गाड्या घेऊन आम्ही चाललोय. ओमेन अजिंक्य या गाड्या आम्ही दोघं आणि 2 गाड्या अजून माग आहेत. तर बघूया आजचा दिवस कसा आपला स्पेशली होतोय. तर ब्लॉग मध्ये कनेक्ट राहा आणि शेवटपर्यंत बघा. एवढा तर लांब आलोय, अजून पण लोकेशन ठरलेलं नाही. विजयभाईचं काय म्हणणं आहे? विजयभाई, आपण कुठं जायचं आता?
आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे.
हा.
फक्त वेट करा आणि ब्लॉग तुम्ही बघत राहा. रस्ता बघा, व्ह्यू बघा, सगळं बघा, तुम्हाला समजेलच आम्ही कुठे निघालोय.
तर मित्रांनो, आपल्या विजयभाईंनी गाडी घेतली बघा ही. तर विजयभाईकडनं आपल्याला पार्टी घेतली पाहिजे. विजयभाई पार्टी कधी देतात? गाडी तर पार्टी
आता तर पार्टीचं नाही, आता मी कंगाल आहे, ही समजून घ्या तुम्ही.
हो, आपले 2 खाऊन आले बघा,
दोन कोण आहेत?
बाबू भाई आणि आपला एकी.
रस्ता अजून फिक्स नाही.
रस्ता अजून फिक्स नाही, आपलं लोकेशन ठरलेलं नाही. कुठं जायचं?
ठरलं नाही अजून तरी पण ब्लॉगर संकेत सोबत मी बाबुडे मी आणि बाबुडे मुळे स्वतः
आणि आपल्या इकडे सिद्ध बाबा आणि आपला सोन्या बाबा.
आणि बाबा सोना भाऊ लंगूर. काय म्हणणार नाद करतो. युवा प्रेमी,
तर मित्रांनो, शेवटपर्यंत असंच कनेक्ट राहा. असे तुम्हाला गमतीदार सगळं जोक बिक बघा भेटणार आहेत.
मागून मागून
आले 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 आले.
पेट्रोल टाकाय थांबलोय. पेट्रोल टाकून डायरेक्ट लोकेशनसाठी निघणार आहे आपण. निखिल कांबळे हाच तो काल जरा हात गावला होता.
आमच्या सोबत आहे बाबांचा बाबू बाबू आणि अजिंक्य माळी गावचे माळी
नंबर काय सेव्ह आहे? आज त्याने सेव्ह केलाय.
अजिंक्य माळी क्यूट क्यूट असा सुंदर दिसणार अजिंक्य माळी.
सोबत आहे. क्यूट क्यूट असा अजिंक्य आहे आमचा. सर्व मुलांना खुश करतो.
हवाओं में बहेंगे, घटाओं में रहेंगे, तू बरखा मेरी, मैं तेरा बादल पिया। She said I love you.
वर जाऊन लोकेशनवर जाऊन तुम्हाला डायरेक्ट लोकेशन दाखवणार आहे. आता मी लोकेशन नाव पडलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला लागतंय आणि नाच करते का.
I just want you to be.
हे निघले, घे पुढे, निघले निघले पुढे घे, ये.
असं पावसाचं वातावरण झालंय, तुम्ही बघू शकता. इकडं पाऊस आहे खूप. हे तर डान्सच करतोय गाडीवर. यावं लागतंय पावसा पाण्यात. काय ती झाडी, काय ते वातावरण, विषय कसा टॉपच आहे हो.
या मेंबरनं आपला फोटो काढलाय या भाऊचा.
फोटो काढण्यासाठी नाद करते का यावंच लागतंय.
भाऊ, आपलं चॅनल आहे युट्यूबला Sanket Gotpagar9090, follow करायला लागते, सबस्क्राईब करायला लागते. आणि धन्यवाद फोटो काढल्याबद्दल.
चला.
चला चला, काढ गाडा गाडी काढ. अरे आपली गाडी कुठं आहे? मित्रांनो, किती भारी दिसतं बा इकडं सगळं वातावरण. एक मस्त छान असा व्ह्यू आहे इकडं. रस्ते पण छोटे आहेत पण डेंजर खूप रस्ते आहेत इकडचे. बघू शकता, अशा गाड्या बाहेर चढत नाहीत लवकर, गेअर टाकायला लागतो बेकार असा. चला, दळण वळणाचा रस्ता आला नाही का? जोरदार रस्ता घाटाला दिसतो. रस्ता छोटा आहे पण खूप डेंजर आहे. इकडे गाव आहे काय छोटस. यायला लागते. जेवायला लागतंय, भावाकडे या. काट्या कुट्याचा हाय बघ रस्ता, गावाला चल माझ्या दोस्ता. असं एक सहज असं कडवं आठवलं या युगमध्ये. तर तुम्हाला असं या युगमध्ये कोणतं गाणं आठवतं कमेंट मध्ये नक्की सांगा तुम्ही.
तर बघा, तलावात म्हशी आंघोळी करा बसल्यात. स्वर्गात काय भावाला इकडचा विषय आलाय. टाकायला. ए new blogger, new blogger. Reverse point Sada Waghapur. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे सडा वाघापूर येथे.
सोन्याचं घे, सोन्याचं घे.
न्यू ब्लॉगर, न्यू ब्लॉगर गाडी जाताना. बार बार. तर मित्रांनो, आपण आले सडा वाघापूरला. हे आपलं लोकेशन फिक्स झालं होतं मगाशी. मित्रांनो, आताच आपण तिकीट काढून आलोय. आता आतमध्ये चाललोय आपण. सडा वाघापूरमध्ये पोहोचलोय आणि तिकीट पण काढू. आता आत आत चाललोय. हे आपली सगळी मित्र आहेत. तर मित्रांनो, आपण सड्या वाघापूरला आलेलो आहे उलटा धबधबा बघण्यासाठी. इकडे बाबा एक्साइटेड आहे पूर्ण बघण्यासाठी.
लागत आहे मित्रांनो, तर कृपया करून येताना तुम्ही जर्किंग आणि कान टोपी, त्याचप्रमाणे रेनकोट हे सर्व घेऊन यावे.
निखिल बाबांचं काय म्हणणं आहे? खूपच खूपच खूपच. हे असे दोन आमचे गोंडस असे क्यूट दिसणारे मुलं आहेत. यांचं लग्न ठरवायचं आहे. कोण असेल तर सांगा आम्हाला.
चावी निकी, गाडी चावी निकी.
नाद करते काय?
या लागतंय. मस्त असं निसर्गरम्य असं हे वातावरण, थंड असं वारं सुटलं इकडं. निकी शेटनं मेवा घाई घेतली, आजीनं तर बॉबी घेतलंय.
खायला या बॉब्या.
असं निसर्ग असं रम्य असं वातावरण, त्यात अशी गार असं वाऱ्याची झुळूक, एकदम असं feeling. तर मित्रांनो, असं मस्त असं धुकं यायला लागलंय, असं वाटतंय स्वर्गात आल्यासारखं. वातावरण डेंजर आहे इकडचं. हवेत. खूप मस्त मस्त असं वातावरण. तो मित्रांनो, एकदा जर तुम्हाला असं वातावरण खूप डेंजर झालंय, एकदम असं जागा फिलिंग असल्यासारखं झालेलं आहे इकडे. आमचे कार्यकर्ते खूप एन्जॉय करायला लागलेत हा सीन. मित्रांनो, बघू शकता सडावाघाचं असे छानसं असं वातावरण बघू शकता. पूर्णपणे धुकंच धुकं झालेलं आहे इकडं, असं वाटतंय स्वर्गात आल्यासारखं. आपले मित्र खूप एन्जॉय करायला लागले त्यांच्याकडे जाऊ.
पॉईंट भारी आहे तो. तिथं अमेरिका आहे, इथं उंडाळा आहे. आपल्याकडे बी आहे. लय लांब नाही, जवळ आहे मग. जवळ आहे, बरोबर आहे. लोकेशन पाठवून ठेवलं मी आता घरी. बायकोला काय आलं की तिला घेऊन इकडेच.
हो, इथं खूपच वारा आहे, बघू शकता. इकडं धुकं आहे, धुकं आहे. बरोबर इथं असं ऊन पडलंय मस्त. काय तर वेगळं वेगळं सगळीकडे धुकं. वारं तर खूपच सुटलंय. इकडं आपल्या मित्रांनी नाश्ता करायला घेतलेला आहे.
यावं लागतंय सगळ्यांनी हा व्ह्यू बघायला तुम्हाला पण.
तर मस्तपैकी असं वातावरण आणि इकडं मेवा मिक्सिंग चाललेला आहे मस्तपैकी असा.
विषय नदी पलीकडचा, विषय इकडचा खालचा आणि विषय आमचा नदी पलीकडचा. या आजूबाई घ्या काय आम्हाला. आता माझा उपवास सुटलेला आहे उपवास.
तर मित्रांनो गेला गेला का चालू सध्या? तर मित्रांनो बघू शकता आम्ही काय कसं सडवाघापूरवर येऊन आणि चिरमुरं खायसाठी एवढ्या लांब आलो.
हा, कुरकुरीत मेवा आहे, कुरकुरीत मेवा आहे.
नाद करायचा नाही त्या बाबतीत.
हा.
तो पण
हा.
मेवा पार्टी करण्यासाठी आम्ही कुठं आलोय?
सडावाघापूरला.
सडावाघापूरला.
तुम्हाला पण यायला लागतं. तर तुम्हाला छोटस पाणी उलट पडतंय व्यवस्थित ते तुम्हाला दाखवतो. हा दिसतंय इथं. हा. सर्व पाणी येतं. हा, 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 हा. काय क्लायमेट झालंय छान. ए ए वेड्या.
म्हणजे लेबटवर टाकतो शेवटचं.
इकडे बघ. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं, स्वतः स्वर्ग खाली आल्यासारखं झालं इकडं.
खाली आल्यावर झाले मी स्वर्गात अप्सरा दिसणार झाले.
अप्सरा अप्सरा कामा गेली.
चाहे जिसको उसने चाहा किसी और को, खुदा करे वो चाहे जिसको वो भी चाहे किसी और को.
वा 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 वा.
समुद्राचा शाप होतो तो अमृताचं पुण्य ओम विषाचं पाप होतो. करे प्रेम करण्या पुढल्या जन्मी तू माझी मुलगी हो, मी तुझा बाप होतो.
निखिल बाबा.
सडावाघापूर बोलते.
साडा बाबा बोलते.
खूप गार लागतं इकडे मित्रांनो. मला आता मी असं सांगू शकत नाही, एवढे आम्हाला गार वाटायला लागले. आणि आता आम्ही
थंडी वाजते, पण एका गोष्टीची खूप कमी आहे.
कशाची?
हो, खूपच.
मस्त असा व्ह्यू आहे मित्रांनो. तुम्ही तुमच्या मित्राला XYZ कोण असेल घेऊन या. मस्त मग वातावरण झालं इकडे सडा वाघापूरचं आणि आलंच पाहिजे हो. वातावरण कसलं आहे बघा की इकडे. कोणी सांगितलंय दुसरी जावा, लय भारी वातावरण आहे, यायला लागते इकडं सडा वाघापूर. यायला लागते. चला. बाय बाय सडा वाघापूर. मस्त असा व्ह्यू झालेला इकडचा पण, मस्त असं वातावरण सिनेमॅटिक. मित्रांनो, सडा वाघापूर आपण खाली उतरायला लागलोय. मग आज चालू झालाय ते अजून काय पुढं असेल तर तुम्हाला दाखवतो. चला. मित्रांनो, वडापाव खाण्यासाठी थांबलोय आम्ही इथं. सगळे सगळे वडापाव खायला लागल्यात.
मग काय करतो तर?
एकदा काय म्हणले, एकदा काय तर म्हणलेलं बाबा म्हणतो रुसलाय का काय कुठे?
आमच्या पण घरी या. येऊन गेले. आणि परत या. एकदा काय म्हणले ते माहिती आहे? आणि म्हणलं थांब जरा आठवलं. लय खतरनाक डायलॉग.
मग ती आपल्याला बरं होतं.
तर मित्रांनो, आता आम्ही घरी चाललोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तेवढं सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.